अहमदाबादमध्ये विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या बसचा भीषण अपघात झालाय. अहिल्यानगर मनमाड महामार्गावरील ही घटना घडली आहे. विद्यार्थ्यांना सहलीला घेऊन जात असताना ही बस उलटली. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार अहमदनगरमध्ये शालेय सहल घेऊन निघालेली बस उलटली. अ- अहमदनगर जिल्ह्यातली चिंचोली फाटा येथे ही घटना घडली आहे. अहमदनगर मनमाड महामार्गावर भरधाव वेगाने असलेली ही बस रस्त्याच्या कडेला उलटली. यानंतर या अपघातामध्ये विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली. मात्र सुदैवाने या अपघातामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. राहुरी येथून पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना सहलीसाठी घेऊन ही खासगी बस निघाली होती. पण अहमदनगर मनमाड महामार्गावर चिंचोली फाटा येथे पिकअपने हुलकावणी दिल्याने अपघात झाला. बस रस्त्याच्या कडो कडेला असलेल्या शेतामध्ये उलटली. या अपघातामध्ये बसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघातानंतर स्थानिक नागरिकांनी तत्काळ मदतीकार्य करत विद्यार्थ्यांना बसच्या बाहेर काढले. या अपघातामध्ये विद्यार्थ्यांना किरकोळ दुखापत झाली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. या घटनेमुळे खळबळ उडाली आहे.